हाय मित्रांनो, मी आज गायांकडे होकात ना आलं कसं भरल्यात बघा गच. त्याचा सांडवा वाहतोय हो इथनं. हो दिसतंय पण तुम्हाला तेव्हा तिथनं पडतंय हो त्या वाळ्या झाडापासनं. नोकरी खाली एक नाला आहे आणि इकडं वर एक आहे. अहो, इकडे बी आहे एक वर. थांबा तुम्हाला दावतो. हिकाला दिसन, हिकाला कॅमेरा दद लावला तिकडला, इथला पुढंच आहे समोर. ही पण टाच भरलाय इथला समोरचा पण जोमेट तक दिला टा सांड्यात वाहते ते. आणि गावाचा नजारा कसा झाला ना मला थांबा दगडा उभा राहून धावतो. हो का असं झाले हो का, अशी पोकळ वाहती घराकडं हो कसं झालंय. पाऊस आले वाटतंय का नाही? असं झालंय वातावरण बघा. आज काय जरा धोकाच आहे थोडा. हो चला मित्रांनो, घरी गेल्या भेटू ह्या गोष्टीवर. तुम्हाला लावला वरचा नजारा कसा आहे काय. चला. हाय मित्रांनो, जवळपास सहा वाजल्यात. सहा वाजल्यास म्हणायचं, दोन तीन मिनटं इकडे तिकडे होत्या. पावसाला सुरुवात झाली. दिवसभर रिपरिप येत होती थोडी थोडी, आता चांगल्या प्रकारे सुरुवात झाली. थोडा माळावर पण व्हिडिओ काढलाय मी, गेलतो वर. आज मीच होतो गुरांकड आणि आल्यावर अशी परिस्थिती आहे. आता सध्या जास्त प्रमाणात वाढ नाही आता तुम्हाला दिसतंय का? हो का, हो का असं झालं. यायला कॅमेऱ्यावर पाणी पडलंय वाटतं. थांबा एक मिनिट पुसतो. मग आता दिसतंय का? दिसतंय दिसतंय आता स्पष्ट दिसतंय. मग अशी टिपका कुठनं पडला काय ना, माझ्या अंगावरच पडला असेल बहुतेक मित्रांनो. तरी बी मी कसं आहे माहिती आहे का, म्हणलं अंधार पडायच्या आधी काढून घ्या. पावसाची काय गॅरंटी नाही, कधी उघडतंय कधी काय होतंय, काय बी होतंय, काय सांगता येत नाही, कधी काय बी घडू शकतं. हे आसमानी संकट आहे, त्यामुळं म्हणलं उरका आपला धंदा. आणि सगळे टीम आत बांधले हो का. ही हो का इकडे महाग एक जाणी तर मोकळीच आहे, ती तिकडे पलीकडे ती मोकळीच आहे, तिला काय बांधलं नाही. तिला तिला बांधले तुळीते आणि बारकं वासरू आहे तुळीते म्हणून तिला काय केलंच नाही, तेच आहे मोकळीच आहे.
आणि आता टिपका चांगला चा जोराला लागलाय थोडा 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 थोडा. मगाच्यापासनं वाढलंय. मला वाटतंय पाचच्या आसपास, पाच साडेपाचच्या पुढं. आता अर्धा तास झालं चालू झालंय. दिवसभर नव्हतं ती तरी बरं आहे, थोडा विसावा घडला. नाला बल्डिंग केला वाड्यांना, थोडं पाणी कमी झालं. परत वाढलं तरी जमतंय, पण कसं होतंय पाण्यात पाणी जर वाढलं लय तर मग लय राडा होतोय. पुरू पूर येऊन द्या, पण पुरात पूर लगेच म्हणलं की काय होतंय, विषय खोल होतोय. आणि आता इथं व्हिडिओ काढायचं आपलं ठिकाण पाऊस असल्यामुळं आपण शेडमध्येच बनवतो. आणि काय नाही दिवसभर मित्रांनो लय कुठं बसाय भेटलं नाही, काय नाही, लय ताप झालाय मला आज, काय सांगावं तुम्हाला. आणि गुरांनी भरपूर ताप दिलाय. गुरांना तर काय कुंकडी पळायची, एक वासरू तर काय लय पळाले आज, काय सांगावं तुम्हाला. मला त्यांनी दोन चार किलोमीटर पळवलं असेल. जाऊन दे आता, काय करता, एवढ्या हाला पिष्टा काढल्याशिवाय काय ह्यांच्या जीवावरच आहे. पावसाने तर काय सगळं शेत शेतीत तर शेतीची माती केली, त्यामुळं त्याचा तर काही विषय नाही. जाऊन दे आता, काय करता मग. आणि काढतोय मित्रांनो मी आता मस्तपैकी इथे व्हिडिओ. आणि काहीतरी डोक्यात आहे माझ्या, काय होय काय काय माहिती, निघालं बरं का, कोंडा झालाय काय काय माहिती, पण निघालं काहीतरी थोडं. आणि मित्रांनो शेतीची माती झाली, जगायचं ते ह्यांच्या जीवावर जगायचे आता, काय नाही, अवघड विषय. आणि आमचा आबा आल्यात बाहेर थुकायला, तो काय आल्यात मला कोंबड्याला, बरं बरं डालतो डालतो. आबा आल्यात मला म्हणतात कोंबड्या डाल, बाहेर आलं तेव्हा दिसलं का कुठलं, मला काम सांगते ते, म्हणलं बरोबर तुमचं काम आहे तुम्ही, काय अडचण नाही. आव ऐकावं लागतंय फादर थोडंफार. आव काय करता मित्रांनो, चाललाय असं धंदा पाणी. आमच्या आबाला मी नाही जाऊन दिला, जरा पावसाचा इशारा होता. आमच्या आबाला गार सहन होत नाही, त्यामुळे मी गेलो. आपलं कर्तव्य पार पाडायचं, काय करता, रोज तर तीच करतात, पण एक दिवस आपण केलं मग काय वाईट आहे.
मस्त उभा राहिल्यात. तर बसते बी थोड्या वेळाने. हा खा खाली बी बरं आहे, असं काय लय बुवा वाईट नाही अवस्था. त्यांना बसायजोगं आहे. काय लय एवढं फील नियोजन नाही, हाय मापात आहे. आणि वाढतोय हळूहळू हळूहळू हळू पाऊस. आणि आलट असल्यामुळं जास्त जोर धरून येते. जाऊन दे आता, काय करता. सगळ्याच गोष्टींचा थोडा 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 थोडा. हो. आणि तिकडं कोंबड्यांना बी लावायला, कोंबड्यांची जाळी लावली काय होईना तरी म्हणलं कोंबड्यांची जाळी लावलेली मित्रांनो. झटकीपट मी येतो जरा जाळी उघडून, काय उघडावंच लागेल सध्या मित्रांनो. पटकुनी जाऊन येतो आणि लगेच चालू करतो. माझं मोबाईलवर पाणी पडेल लगेच मित्रांनो. लगेच आलो जाऊन. तोका बसायला लागले तर तोका बघितलं का, त्यांच्यासाठी ती पावसात भिजत होत्या. म्हणलं माझा थोडा व्हिडिओ लेट झाला तरी काय अडचण नाही. असं आहे मित्रांनो. उभा आहे मी नाव काही बारकी जी आणि इथं मध्ये बांधली, कारण की ही ही जी आणि आहे का ही जी, कारण की ही ही जी ही पोरगी आणि ही ही जी आई या, त्याच्यामुळं म्हणलं एकामेकाला मारायचे नाही, तर त्यामुळं मग हे जवळजवळ बांधल्यात, बाकीचं काय नाही. असं विषय मित्रांनो, बाकीचं नाही काय. मित्रांनो किती बी काय असू द्या, मी तुम्हाला धावणार म्हणजे धावणार. किती किती बी कसली बी संकट असू द्या, काय बी असू द्या, आपलं रोजचं काम आणि आपलं रोजचं धावायचा प्रयत्न कधी संपणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. बाकीचं काय मला म्हणायचं नाही लय. हो. आणि बाकीचं नाही काय मित्रांनो, मला एक थोडी रील बनवायची, थोडं जरा इमोशन रील बनवतो थोडी एक गायांपाशी. आणि म्हणजे कसं आहे, हाय तवर उजेड थोडा तवर आपलं बनून जाईन, काय अडचण नाही यायची. हो. कोंबड्या तिकडं चावा चावी करतात ते एकमेकाला, बाकीचं नाही काय. आणि काही ज्यानेची केस ओली झाली सकाळी आमच्या.
जेनी देते रे बरं ताप, पण हाय गुणाची तशी. अहो, कसं लटलट लटलट उडतंय, म्या बोट हाणलंय. हाय मित्रांनो, असं शेत जीवन. हो काय मला मारतंय खंदूस, हो काय, हो काय मला मारला आता. हं? काय रे झाडात मी मला मारतो होय. मला मारलं की रट्टा असते, तुला माहिती आहे ना. नाटकं करायची नाहीत लय आपल्या पैसे. अहो शिंग नाही तरी मला मारतोय साला. जाऊन द्या, काय असतंय, मार बी खाते ती, गुणी बी आहेत तेवढी, चालायचंच. आणि मित्रांनो अशा प्रकारे आहे सगळं. आणि चाललंय मित्रांनो माझं इथंच व्हिडिओ बनवायचं नियोजन. काय नाही मित्रांनो, सपोर्ट करा. म्हणना म्हणणारा मी नाही, तुम्हाला आवडलं तर सपोर्ट करा भावाला, काय अडचण नाही, काहीच विषय नाही. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपला होता आला दहा मिनिटाचा व्हिडिओ, कारण की मी माळा पण थोडं शूट केलं तर एक दीड मिनिटाचं, ते पण हॅड टाकून देतो, काय विषय नाही. मी अशा प्रकारे झाले सगळंच नियोजन. आता अंधार पडायच लागलाय थोडक्यात, काय राहिले तेव्हा अंधार पडायचं, माझं थोबाड नीट दिसाना म्हणल्यावर काय राहील. चला मित्रांनो, या गोष्टी गई आता अंगावर मुतायची राहिली बापा. मग थोडक्यात हुकलोय मी, नाही तर गहूला थोडा मागा असतो तो कचाट्यातच गवत होतो, पण हुकलोय. चला. आणि मित्रांनो अशा गोष्टीवर ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड थोडक्यात. आणि आपण सकाळनं सविस्तर भेटू, आजची काय परिस्थिती सकाळनं सांगितलं जाईल. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, करतो व्हिडिओ एंड. चला.